नमस्कार शेतकरी बांधवांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सरकाराकडून आलेली एक मोठी घोषणा तुमच्यासाठी सन 2025 ते 2026 मध्ये राज्य पुरस्कृत कृषी यंत्रीकरण योजनेसाठी तब्बल 200 कोटी रुपयांचा निधी देखील मंजूर झाला आहे.
तुम्हाला यातून काय फायदा होणार आहे ते आपण जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना शेतीसाठी लागणारे आधुनिक अवजारे आणि यंत्रे खरेदी करण्यासाठी अनुदान देखील मिळणार आहे. मित्रांनो, हा निधी थेट शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यावर महाडीबीटी प्रणालीद्वारे जमा देखील केले जाणार आहे. विशेष प्राधान्य म्हणजे महिला शेतकरी, अनुसूचित जाती आणि जमातींच्या शेतकऱ्यांना दिली जाणार आहे. मित्रांनो, या निधीतून शेतकऱ्यांचे शेतीतील खर्च कमी होतील, उत्पादन क्षमता वाढेल आणि शेती आधुनिक व कार्यक्षम होईल. शासनाने स्पष्ट देखील केले आहे की लाभार्थ्यांची निवड व निधी वितरण कायदेशीर आणि पारदर्शक पद्धतीने केली जाणार आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आलेली ही मोठी घोषणा तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. ही माहिती सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच शेतकरी हिताच्या ताज्या अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.